नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. उंचीचा अट्टहास नाही, पण परंपरेचा ध्यास आहे. या युक्तीप्रमाणे चिंतामणी गणेश मंडळ ध्येय साध्य करीत आहे. आजच्या परिस्थितीत अनेक विषय समाजात घडत आहे. त्यात महिलांवरील व लहान मुलींवरील होणारे अत्याचार हे थांबविण्यासाठी त्याचा देखावा साकारण्यात आला आहे. या मंडळाचे उद्देश म्हणजे कुठलेही फुलहार न आणता वही पेन आणावे, जेणेकरून गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचविता येतील. हा मुख्य उद्देश मंडळाचा असून राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. यावेळी नवीन ट्रॅक्टर चालविण्याचा आग्रहास्तव नामदार महाजन यांनी ट्रॅक्टर चालविले. चिंतामणी गणेश मंडळात शहरातील तरुण एकत्र येत नवीन संकल्पना घेऊन सुरुवात केली. पुढे विविध विषय घेऊन स्थापना करण्यात येणार असल्याच्या प्रतिक्रिया जामनेर तालुका एज्युकेशन संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, माजी उपनगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर यांनी दिली.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री गणेश जय गणेश देवा, माता तेरी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता तेरी पार्वती पिता महादेवा. जय गणेश देवा, माता तेरी पार्वती, पिता महादेवा. फूल चढ़े, पुष्प चढ़े और चढ़े मेवा, सफल कीजे सेवा देवा, सफल कीजे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता तेरी पार्वती, पिता महादेवा.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळकी माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
गणपती बाप्पा.
जामनेरकरांचा चिंतामणी या ठिकाणी आपण बघतायत की आमचं ब्रीद वाक्य आहे, उंचीचा अट्टहास नाही पण परंपरेचा ध्यास आहे. या उक्तीच्या मार्गातून माननीय लोकमान्य टिळकांनी जे संस्कार आमच्या या मंडळावरती घालून दिलेले आहेत, ते संस्कार परिपूर्णतेकडे नेण्याचं काम आज हे जामनेरकरांचं चिंतामणी मंडळ या ठिकाणी नेण्याचं या ठिकाणी त्यांनी ध्येय साध्य केलेलं आहे. आपण बघतायत की या ठिकाणी आजच्या घडीचे जे काही खूप काही विषय चाललेले आहेत, मग तो बलात्काराचा विषय असेल, लहान मुलीवरती अत्याचाराचा विषय असेल, महिलांवरती अत्याचाराचा विषय असेल, तो दाखवण्याचा प्रयत्न आमच्या मंडळाने या ठिकाणी केलेला आहे. आणि आमचं मंडळ हे फक्त आज प्रथम वर्ष असल्याकारणाने बऱ्याचशा गोष्टीमध्ये या ठिकाणी उणीव या ठिकाणी भासते आहे, परंतु या मंडळावरती जो जामनेरकरांनी विश्वास ठेवलेला आहे त्याचा परिपाक आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे की आमचं मंडळ या ठिकाणी जे म्हणजे हार फुलहारसुद्धा आम्ही घेत नाही आहे, तर या ठिकाणी आम्ही प्रत्येक भाविकांना या ठिकाणी सूचित करतो आहे की बुवा आपण पेन आणि वही या ठिकाणी आमच्या मंडळाला दान द्यायची आहे, देणगी द्यायची आहे. आम्हाला देणगी स्वरूपात तुमच्याकडनं काही नको आहे, तर फक्त एक पेन आणि एक वही. त्याच्यामागचं मूळ कारण आहे की जे गरजू विद्यार्थी आहेत, जे गरजू लोकं आहेत, त्या विद्यार्थ्यांपर्यंत आम्हाला पोहोचण्याचं काम हे मंडळ या ठिकाणी या माध्यमातून करणार आहेत. मला जामनेरकरांना या ठिकाणी आव्हान करायचं आहे की आमच्या मंडळाने यावर्षी प्रथम वर्ष आहे, आणि खूप मोठा प्रयत्न त्यांनी आपल्या डोक्यामध्ये ठेवून हा प्रयत्न या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्या प्रयत्नांच्या पाठीशी आपण जामनेरकर सर्वजण या ठिकाणी पाठीशी राहावं ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. आपल्यालाही पदस्पर्शाने प्रार्थना करतो की आपण या मंडळाच्या पाठीशी उभं राहावं आणि या मंडळाच्या विचारांना, म्हणजे मंडळाचे विचार हे लोकमान्य टिळकांचे विचार आहेत, ते विचार पुढे नेण्याचं काम हे मंडळ या ठिकाणी करत आहेत आणि आपण सर्वांनी या मंडळाच्या पाठीशी उभं राहावं ही आपल्याला मनस्वी विनंती करतो. कुठल्याही परिस्थितीत आपल्याला काही वेगळं काही सुचत असेल तर आमच्या मंडळात त्यांनी सूचना कराव्या आणि मंडळाच्या मूर्तीचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. हट्टास हा नाही की मूर्तीची उंची असावी, पण मूर्तीची उंची नसून तर आमचा संस्काराचा अट्टहास आहे, या परंपरेचा अट्टहास आमचा आहे, असं मंडळाचं ध्येयवाक्य असल्याकारणाने मी सर्वांना आवाहन करतो आपल्या मीडियाच्या माध्यमातून की जामनेरमध्ये पहिल्यांदा ही एवढी मोठी उंचीची मूर्ती या ठिकाणी बसवण्यात आलेली, याचा आपण नक्कीच लाभ घ्यावा. लहान आबाल वृद्ध महिला जे काही आपल्या परिवारातील सगळे सदस्य असतील त्यांनी मूर्तीचा आशीर्वाद घ्यावा. नक्कीच ही चिंतामणी जे आहे याचा संपूर्ण आशीर्वाद आपल्या परिवाराला मिळेल यात शंका नाही आणि आपण याचा नक्कीच लाभ घ्यावा, आमच्या मंडळाला सहकार्य करावं. धन्यवाद.
जामनेरचा चिंतामणी हा पूर्ण जामनेर शहरातील मुलांनी एक मंडळ तयार करून बसवलेला एक मोठा भव्यदिव्य असा मंडळ तयार करून एक मोठी मूर्ती आणून बसवलेली आहे. त्या मूर्ती जरी मोठी असली तरी सांगितल्याप्रमाणे की मूर्ती जरी मोठी असली तरी आमचा अट्टाहास असा आहे की बुवा परंपरा जपली पाहिजे आणि ती परंपरा जपण्यासाठी जे काही लागतं त्या मंडळाने इथे केलेलं आहे. बलात्काराचं हे असेल किंवा इतर काही गोष्टी ज्या दाखवल्या गेल्या आहेत तिथे, त्याचा संपूर्ण शहरवासियांनी लाभ घ्यावा, मूर्तीचं दर्शन घ्यावं आणि आमच्या मंडळात जे संस्कार पुढे नेण्याचं कार्य करत आहे त्याला सहभाग करावा आणि संपूर्ण शहरवासियांनी जे आमच्या मंडळाने हे केलेलं आहे की बाबा वही पेन द्यावा आणि त्याचा लाभ आम्ही गरीब विद्यार्थ्यांना देऊ, तर त्यासाठी पुरेपूर सहकार्य पूर्ण शहरवासियांनी द्यावं आणि पुनश्च एकदा गणेश चतुर्थीच्या तसेच आनंद चतुर्थीच्या खूप खूप सर्व शहरवासियांना खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना आमच्या मंडळातर्फे सर्व शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा तथा या राज्याचे मंत्री महोदय गिरीशजी महाजन तथा या नगरीच्या नगराध्यक्षा साधनाताई महाजन यांच्यातर्फे सुद्धा या सर्व नगरवासियांना तसा तालुकावासियांना खूप खूप शुभेच्छा.
नगरिका नगराध्यक्ष यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
येणाऱ्या सर्व उत्सवांसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.